चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड शहरात उघडकीस आलेल्या मनोरुग्ण महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी पाच आरोपींना नागभीड न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही घटना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी उघडकीस आल्यानंतर काही तासातच पोलिसांनी विविध पथके तयार करत पीडितेची ओळख पटवली होती. मनोरुग्ण असलेली ही महिला जवळच्याच एका गावात आढळली. त्यानंतर पोलिसांनी व्हिडिओची तपासणी करून सर्व आरोपींना ताब्यात घेतले. नागभीड येथील नागरिकांचा रोष बघता या सर्वांना जवळच्याच तळोधी बाळापूर येथे पोलीस ठाण्यात ताब्यात ठेवण्यात आले होते. या सर्व आरोपींसह एक अल्पवयीन आरोपी देखील या प्रकरणात सामील आहे. दरम्यान पोलिसांनी शनिवारी या सर्वच आरोपींना न्यायालयापुढे सादर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अल्पवयीन असलेल्या आरोपीला चंद्रपुरात बाल न्याय मंडळापुढे हजर केले गेले. या प्रकरणात व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी साथीदार कोण आणि यातील अन्य गुन्हेगारांची माहिती पोलीस काढत आहेत.